आपण या ठिकाणी स्वागत करतोय. जत शहराच्या निवडणुकीची रणधुमाळी आता जोरदार सुरू झालेली आहे. या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये या ठिकाणी माननीय युवराज वाघमोडे व दत्ता डांगे हे जे युवक आहेत, या वार्डातील जे लक्ष्मण उर्फ टिमूभाई एडके आहेत, माजी नगरसेवक, हे या प्रभागातून निवडून यावे यासाठी ती स्वतः स्वतः आजपासून जत ते आदमापूर या ठिकाणी पायी चालत जाणार आहेत. त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी संपूर्ण टिमूभाई एडकेची टीम या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीने त्यांचा संकल्प आहे. नमस्कार, काय संकल्प आहे तुमचा?
नमस्कार, मी युवराज वाघमोडे. येणाऱ्या नगर परिषदच्या इलेक्शनमध्ये प्रभाग क्रमांक 9 मधून आमचे भाई नगरसेवक टिमूभाई येडके हे उभारले आहेत. त्यांचा विजय व्हावा म्हणून मी जत ते आदमापूर बिना चप्पल घालता चालत जाणार आहे. आणि हे म्हणजे निवडून यावे बाळूमामाला अशी मी एक साकडं घालतोय की येणाऱ्या या नगर परिषदच्या निवडणुकीत भाई आमचा विजय व्हावा आणि होणार आहे ह्याचे मला खात्री आहे. आणि माझं हा काय बाळूमामाला मागण्याचा की बाबा आमच्या भाईंना एवढं म्हणजे माझी इच्छा आहे आणि हे बाळूमामाला पण माहिती आहे आणि माझी इच्छा पूर्ण करणार हे असे मी खात्री मानतो आणि चालत जाणार आहे आदमापूरपर्यंत.
तुमच्या बरोबर किती माणसं आहेत आता चालत जाणार आहे?
मी आणि आमचे भाऊ. दत्ता डांगे, दोघं जण जाणार आहे.
भाऊ दोघं तुम्ही जाणार आहे. तुमचं नाव काय?
दत्ता डांगे.
दत्ता डांगे, प्रॉपर राहणार जत. हा, काय आहे तुमचा संकल्प? काय आहे? चालत जाणार आहे तुम्ही बाळूमामाना? किती वाजता सुरुवात कशी करणार आहे तुम्ही? आजपासून जाणार आहे. बरं, धन्यवाद. जत शहरातील जे नगर परिषदच्या प्रभाग क्रमांक 9चे जे फायर ब्रँड जे उमेदवार आहेत माननीय लक्ष्मण उर्फ टिमूभाई एडके, गेल्या 5 वर्षापूर्वी ते या ठिकाणी नगरसेवक म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. एक जनतेमध्ये मिसळून काम करणारा नगरसेवक कशा पद्धतीनं आहे याचं एक मूर्तिमंत उदाहरण सांगली जिल्ह्याला माहीत आहे. त्यामुळं टिमूभाई एडके यांच्या अगदी संकल्प करून ते आजपासून या ठिकाणी चालत जाऊन बाळूमामाचं दर्शन या ठिकाणी घेणार आहेत. मनोहर पवार, सर्व प्रेक्षकांचं या ठिकाणी आपण स्वागत करतो. धन्यवाद.
बाळूमामाच्या नावाला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.